स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं आज सकाळी सावंतवाडी पोलीस ठाणे हद्दीत मोठी कारवाई केली. या कारवाईत गोवा बनावटीची अवैध दारू आणि अलिशान एक्सयूव्ही कार जप्त केली. एकूण अकरा लाख सदुसष्ट हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून दोन संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं आंबोली ते सावंतवाडी रोडवरती सापळा रचला. यावेळी दारूची अवैध वाहतूक सुरू असल्याचं निदर्शनास आलं. पथकानं लगेच कारवाई करत मोहोळ येथील अजित सुखदेव जगताप, पंढरपूर येथील पुंडलिक नामदेव बाबर या दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतलं. या कारवाईत पोलिसांनी दहा लाख रुपये किमतीची कार आणि एक लाख सदुसष्ट हजार चारशे रुपये किमतीची गोवा बनावटीची अवैध दारू जप्त केली. जप्त केलेल्या संपूर्ण मुद्देमालाची किंमत अकरा लाख सदुसष्ट हजार चारशे रुपये इतकी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.